Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
वसंतराव नाईक यांच्या स्मृतिदिनी कृषी गौरव पुरस्कार पुसद येथे आयोजित. वसंतराव नाईक स्मृती प्रतिष्ठान पुसदच्या वतीने हरित क्रांतीचे प्रणेते, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या 46व्या स्मृतिदिनी बाबासाहेब नाईक अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या परिसरात दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 1 वाजता वसंतराव नाईक कृषी गौरव पुरस्कार प्रदान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य हे राहणार आहेत. प्रमुख अतिथी म्हणून दत्तात्रय भरणे, कृषीमंत्री, महाराष्ट्र राज्य उपस्थित राहतील. या स्मृतिदिन सोहळ्याचे स्वागताध्यक्ष राज्यमंत्री इंद्रनील नाईक आहेत. या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन वसंतराव नाईक स्मृती प्रतिष्ठान समितीतर्फे करण्यात आले आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.